सावेडी नाक्यावर धक्कादायक प्रकार, फडणवीसांचे पोस्टर अज्ञाताने फाडलं. अहिल्यानगरात फडणवीसांचे पोस्टर फाडले, शहरात खळबळ. अहिल्यानगर शहरातील अनेक भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे देवाभाऊ असलेले पोस्टर लावण्यात आले होते. मात्र सावेडी नाका परिसरात लक्ष्मीदेवी मंदिराशेजारीच हे पोस्टर अज्ञात व्यक्तींनी फाडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी आमच्या प्रतिनिधींनी भाजपाचे सावेडी मंडळ अध्यक्ष व शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्याशी संपर्क केला असता याबाबत माहिती घेऊन कळवतो एवढेच उत्तर मिळाले. आश्चर्य म्हणजे अद्याप भाजपाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्यांनी तक्रार दाखल केली नाही किंवा या घटनेची गंभीर नोंद घेतलेली दिसत नाही. त्यामुळे आता हा गूढ प्रश्न उभा राहिला आहे की फडणवीसांचे पोस्टर फाडणारा अज्ञात कोण? पोलीस प्रशासनासमोर मोठे आव्हान उभे राहिले असून या घटनेमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ माजली आहे. पुढे या प्रकरणाला कोणते वळण मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.